तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक 13/12ची जी काही अपडेट आहे होमगार्ड संदर्भातली, ती अपडेट महत्त्वाची आहे आणि ते अपडेट जर झाली किंवा मग प्रशासनाने ती जी मागणी मान्य केली तर या ठिकाणी 365 दिवस होमगार्ड्सला या ठिकाणी काम मिळू शकते. आणि ते अपडेट काय आहे नेमकी, तर जे आपले महासमादेशक आहेत त्या महासमादेशकांनी एक लेटर लिहिलेलं आहे प्रशासनाला की जेणेकरून जे काही होमगार्ड्स आहेत या होमगार्ड्सना 365 दिवस काम देण्यात यावं. त्यातला एक मुद्दा असा होता की जे काही आपल्या MIDCs आहेत तर MIDCमध्ये तुम्ही होमगार्डची नियुक्ती देऊ शकता. त्यानंतर फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये सुद्धा तुम्ही होमगार्डची नियुक्ती देऊ शकता. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी जे काही MSRCT आहे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही होमगार्डची ड्युटी या ठिकाणी देऊ शकता. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जे काही शाळा आहेत त्या शाळेत सुद्धा होमगार्डची ड्युटी देऊ शकता. तर या सर्व ठिकाणी जर तुम्ही होमगार्डच्या ड्युटी जर दिल्या तर या ठिकाणी होमगार्डचे जे काही विद्यार्थी आहेत यांना 365 दिवस काम मिळू शकते. असा एक प्रकारचं जे आशयाचं पत्र आहे ते पत्र महासमादेशक साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे प्रशासनाला. 13/12चं ते पत्र आहे, ते पत्रसुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत आणि नेमके त्यामधल्या सर्व ज्या काही घटना ज्या बाबी आहेत त्या बाबीसुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आपलं जे काही ते ब्रीदवाक्य आहे होमगार्डचं, ते ब्रीदवाक्यसुद्धा बदलायचं असं सुद्धा त्यामध्ये त्यांनी सुचवलेलं आहे. तर नेमका तो विषय काय आहे तो सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला एकच गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे की 13/12ला मीटिंग झालेली आहे, त्या 13/12च्या ते पत्र दिलेलं आहे. तर त्या पत्रामध्ये जे काही होमगार्ड्सना 365 दिवस काम मिळायला पाहिजे याबद्दल ते कसं मिळायला पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यावर जर निर्णय झाला तर या ठिकाणी महाराष्ट्रातील होमगार्ड्सना 365 दिवस काम मिळू शकते. ते MSRCTमध्ये मिळू शकते, FCI म्हणजे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये मिळू शकते. त्यानंतर मग आपलं जे काही MIDCs आहेत MIDCमध्ये ते काम मिळू शकते, शाळेमध्ये ते काम मिळू शकते, जे काही सिक्युरिटीचं काम आहे, संरक्षणाचं काम आहे. तर ह्या प्रकारे सर्व ठिकाणी जर होमगार्डची नियुक्ती करण्यात आली त्या लेटरनुसार तर महाराष्ट्रातल्या बहुतांश विद्यार्थ्यांना 365 दिवस होमगार्डमध्ये काम मिळण्याची शक्यता या ठिकाणी आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला इथं सांगायची आहे की जो काही पगार वाढलेला होता, आपल्या चॅनलवर आपण टाकलेला सुद्धा होता व्हिडिओ तो, तर कुणाचा पगार वाढून आलेला आहे, जर असेल वाढून आलेला, होमगार्ड जे काही नियुक्ती आहेत कार्यरत आहेत तर त्यांना जर पगार वाढून आलेला असेल तर त्यांनी तसं आपल्या या व्हिडिओच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंटच्या खाली सांगायचं आहे की आमचा पगार या ठिकाणी वाढून आलेला आहे, जेणेकरून जे काही महाराष्ट्रातले इतर लोक आहेत, इतर विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी एक प्रकारची अपडेट मिळू शकते. ही तुम्हाला अपडेट या चॅनलच्या माध्यमातून देण्यात आली. त्यानंतर पुढचा व्हिडिओसुद्धा लवकर येणार आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. ओके, धन्यवाद, thank you.